महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्यानं सदुसष्टाव्या वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क या मैदानात होणार आहे या मैदानाची पाहणी अहिलानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी केली यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पहलवान संदीप भोंडवे हिंद केसरी पहलवान योगेश तोडके अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पहलवान अर्जुन शेळके महाराष्ट्र केसरी पहलवान अशोक शिर्के महाराष्ट्र केसरी पहलवान गुलाब बर्डे सचिव डॉक्टर पहलवान संतोष भुजबळ सहसचिव पहिलवान प्रवीण खुले यांच्यासह पदाधिकारी आणि शहर आणि जिल्ह्यातील सर्व पहिलवान आणि मंडळी उपस्थित होते या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला संलग्न असलेल्या जिल्हे सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत या स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होतील स्पर्धेदरम्यान साडेआठशे ते नऊशे कुस्त्या होणार आहेत येत्या एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे आणि या स्पर्धेंच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्लम या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत जवळपास हजारच्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पाडणार आहेत निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लालमातीची कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठंतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठंतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित होणार आहे आणि दरवर्षीच्या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीने आपल्या आयल्या नगर जिल्ह्याला देण्यात आला त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो समारोपसाठी तिन्ही लोकांना निमंत्रण देऊन आलेलो आहोत त्यामुळे आता जे जे ज्याची जी वेळ असेल त्या प्रकारे त्या मंडळी त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील